अगदी सुपर सॉफ्ट, स्पॉन्जी आणि अशा सॉफ्ट इडल्या घरच्या घरी कशा करायच्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. जसे साऊथ इंडियन लोक करतात ना, तीच पद्धत आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे आणि त्याने तुमच्या ज्या इडल्या आहेत ना त्या सुपर सॉफ्ट होणार आहेत. तर चला आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे बॅटर तयार करणार आहे आणि बॅटर करण्यासाठी आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे उडीद डाळ आणि तांदूळ वेगवेगळेच धुवून वेगवेगळेच भिजत घालायचे आहेत. तर इथे मेजरमेंट कपाने मी 1 कप उडीद डाळ घेतली आहे. ती अख्खी आणि स्प्लिटन असे दोन्ही क्वांटिटीमध्ये मी 1 कप घेतली आणि ती आपल्याला 2 पाण्याने अगदी हलक्या हातानेच धुवून घ्यायची आहे आणि नंतर भरपूर अशा पाण्यामध्ये त्याला 4 तासासाठी झाकण ठेवून भिजत ठेवायला द्यायचं आहे. इथे मी 1 कप उडीद डाळीसाठी 3 कप तांदूळ घेणार आहे. सेम कपाने आपल्याला मेजरमेंट करायचं आहे. इथे तुम्ही पेला किंवा जी वाटी असते त्याचं मेजरमेंट घेऊ शकता. जाडा जो तांदूळ असतो ना तोच इथे आपल्याला वापरायचा आहे. इडली राईस किंवा रेशनचा तांदूळ किंवा गावठी तांदूळही आपण इथे वापरू शकतो. 2-3 पाण्याने जसा आपण घरचा तांदूळ धुतो तसाच आपल्याला चोळून चोळून धुवायचा आहे आणि 4 तासासाठी हा तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचा आहे. 4 तास होऊन गेले आहेत आणि तांदूळ आणि उडीद डाळ मस्त असे आपले भिजले गेले आहेत. आता हे वाटताना आपल्याला सेपरेटच असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात सगळी उडीद डाळ मी इथे ॲड केली आहे आणि जवळपास 1.25 ग्लास पाणी ह्यात मी ॲड केलं आहे. उडीद डाळीचंच पाणी मी इथे वापरलं आहे. ज्यामध्ये आपण उडीद डाळ सोक करून घेतली तेच पाणी वापरून आपल्याला फ्लफी होईपर्यंत आणि अगदी पातळ बारीक अशी पेस्ट आपल्याला ह्या उडीद डाळीची करून घ्यायची आहे. वाटल्यानंतर एका पसरट भांड्यात किंवा खोलगट भांड्यामध्ये हे उडीद डाळीची पेस्ट आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ह्या मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तांदूळची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी ते 2 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे आणि उडीद डाळीचंच आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. तांदळामध्ये जे पाणी आहे ना ते आपल्याला फेकून द्यायचं आहे किंवा आपण ते झाडाला घालू शकतो. मिठापेक्षा थोडंसं जास्त असं बारीक आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. वाटल्यानंतर हे तांदूळ आपण ज्या भांड्यामध्ये उडीद डाळ काढून घेतली त्याच भांड्यामध्ये हे तांदूळ आपल्याला वाटून काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जवळपास 1 ते 1.25 ग्लास पाणी मी अजून ह्यात ॲड केलं आहे. जे आपण उडीद डाळ सोक केली तेच पाणी मी इथे वापरलं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून हाताने किंवा विस्करच्या मदतीने जवळपास 10 ते 12 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे पीठ मिक्स करू तेवढं आपली जी इडली आहे ती फ्लफी होईल. मस्त असे बबल यायला सुरुवात झाली की आपलं हे जे पीठ आहे ते मस्त असं फ्लफी झालं आहे. आणि नंतर झाकण लावून त्याला आपल्याला एका कापडाने किंवा पिशवीने मस्त असं सगळ्या बाजूने बंद करून घ्यायचं आहे आणि एक गरम अशा ठिकाणी आपल्याला ते ठेवायचं आहे.
जेव्हा आपण हे पीठ गरम ठिकाणी ठेवतो ना तेव्हा ते मस्त असं फर्मेंट होऊन येतं आणि आपली जी इडली आहे ती सुपर सॉफ्ट आणि फ्लफी होते. जवळपास रात्रभर हे आपल्याला पीठ असं फर्मेंट व्हायला द्यायचं आहे आणि सकाळी नंतर आपण जेव्हा हे इडली करायला घेऊ तेव्हा ते आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी पुन्हा एका चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि ते फ्लफी करून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे फ्लफी करू तेवढं आपली इडलीची इडली आहे ती सुपर सॉफ्ट होईल. इडली करण्यासाठी जेवढं बॅटर आपल्याला हवं आहे ना तेवढं आपल्याला बाजूला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं बॅटर तसंच ठेवायचं आहे, कारण जर आपण त्या भांड्यामध्ये सारखा चम्मच फिरवत राहू तर त्याचा फ्लफीनेस जो आहे तो कमी होण्याचे चान्सेस असतात. आता एका स्टीमरमध्ये, जो इडलीचा स्टीमर आहे त्याच्यामध्ये मी पाणी घालून गरम करायला ठेवला आहे आणि जो इडलीचा साचा आहे ना त्याच्यावर कॉटनचा रुमाल घालून बॅटर त्यात ॲड केला आहे. जेव्हा आपण कॉटनच्या कपड्यावर इडल्या बनवायला घेतो आणि त्या वाफवतो ना तेव्हा त्या सुपर सॉफ्ट होतात आणि नरम राहतात. आता हे आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेमवर ह्या इडल्या वाफेवर शिजवायला द्यायच्या आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी दोन्ही पद्धतीने इडलीज करून दाखवली आहे. एक जी नॉर्मल पद्धत आहे ज्यामध्ये आपण साच्याला तेल लावतो आणि त्यानंतर बॅटर ॲड करून इडलीज वाफवून घेतो, तर दुसरी पद्धत ज्यामध्ये मी इथे सुती कापडाचा वापर करून इडलीज वाफवून घेतल्या आहेत, त्यामुळे त्या पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत, सॉफ्ट झाल्या आहेत आणि मस्त अशा जरी आपण त्या हवेवर ठेवल्या तरी 1-2 दिवस तशाच सॉफ्ट राहतील. पण जर तुम्ही नॉर्मल इडलीज हवेवर ठेवल्या तर त्या कडक होण्याचे चान्सेस असतात. तर आज मी या इडली बनवताना कुठल्याही पद्धतीचा सोडा नाही वापरला आहे, नाही इनो वापरला आहे, नाही साबुदाणे वापरले आहेत, नाही मी इथे पोह्यांचा वापर केला आहे, तरीही मस्त अशा पांढऱ्या शुभ्र सॉफ्ट आणि फ्लफी इडल्या मी तुम्हाला आज करून दाखवल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही इडली तुमच्या घरी केल्यात तर त्या कधीच फसणार नाहीत आणि त्या तशा सॉफ्ट आणि मस्त फ्लफी राहतील. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा.